लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आत्तापर्यंत लपवलेलं सत्य सगळं बाहेर आलेलं आहे. म्हणजे कलाने ज्या दिवशी त्या डिझाईन्स बनवल्या होत्या तेव्हा त्या सेक्रेटरीने ते सर्व पाहिलेलं होतं आणि त्याने त्या डिझाईन कलाच्या आहेत असं कोणालाही सांगितलेलं नसतं, परंतु सत्य काही लपत नसतं आणि आता अद्वैतला सर्व काही समजणार आहे. स्वामीनाथांना ज्या डिझाईन्स आवडतात त्या पाच सहा असतात, परंतु त्यांची ऑर्डर खूप मोठी असते आणि आता त्या डिझाईन पूर्ण करण्याचं टार्गेट अद्वैतसमोर उभं असतं. त्यामुळे अद्वैत त्यांच्या सेक्रेटरीला बोलवतो आणि म्हणतो, हे लवकरात लवकर आपल्याला डिझाईन्स पूर्ण करायच्या आहेत. स्वामीनाथन यांना दाखवताना जशा डिझाईन्स बनवल्या होत्या त्यापेक्षा भारी डिझाईन आता बनवायच्या आहेत आणि यावेळेस जर काही गडबड झाली तर माझ्यापेक्षा वाईट दुसरं कोणीच नसेल, असं म्हणत अद्वैतने त्या सेक्रेटरीला चांगलाच दम दिलेला असतं. परंतु ती विचार करते की मी जर आता अद्वैत सरांना सांगितलं की या डिझाईन मी बनवल्या नव्हत्या आणि कला मॅडमने बनवल्या होत्या तर ते मला नोकरीवरून काढून टाकतील, मी आधी कला मॅडमशी बोलते, असा विचार त्या डिझायनर करत असतात. तेव्हा अद्वैत त्यांना म्हणतो की मागच्या वेळेस आपण कसं तरी वाचलो, परंतु यावेळेस काही चुकी व्हायला नको. आपण ॲडव्हान्समध्ये पेमेंट घेतल्यामुळे आपल्याकडे कोणताही पर्याय नाहीये, आपल्याला ती ऑर्डर पूर्णच करावी लागेल. आणि आता ती सेक्रेटरी कलाला फोन करते. कलाला फोन केल्यावरती ती म्हणते की मॅडम ऑर्डर कशी पूर्ण करणार, मागच्या वेळेस तुम्ही मला मदत केली, तुम्ही मला काहीही बोलू नका असं म्हटलात म्हणून आपण वाचलो, मग आता यावेळेस ऑर्डर पूर्ण कशी करणार आणि माझ्या डिझाईन त्यांना आवडल्या नाही तर परत माझी नोकरी जाणार. कला म्हणते तू काळजी करू नकोस, मी आबांची परवानगी घेऊन मी स्वतः तिथे येते आणि आपण दोघेजणी मिळून डिझाईन बनवूयात. कला ऑफिसमध्ये आलेली अद्वैतला काही आवडत नाही. अद्वैत कलाला म्हणतो तू इथे काय करत आहेस? तेव्हा कला म्हणते आबांनी मला सांगितले की स्वामीनाथन यांच्या ज्या डिझाईन्स आहेत त्या तू शिक, त्याकडे लक्ष दे असं मला आबांनी सांगितलं आहे, म्हणूनच मी इथे आली आहे. तिथे कलाने आबांचं नाव काढल्यावरती अद्वैतला काहीही बोलता येत नसतं. त्यानंतर कला सेक्रेटरीकडे जाते आणि तिला म्हणते की आपण दोघीजणी मिळून काम करूयात, तू फक्त काम करण्याचं नाटक कर आणि मी त्या सर्व डिझाईन पूर्ण करते. तेव्हा ती म्हणते नको मॅडम, हा खोटेपणा खूप झाला, आपण असा खोटेपणा किती दिवस करणार आहोत, नंतर सर्वांना सत्य समजणारच आहे. ही डील पाच वर्षाची आहे आणि आपण कुठपर्यंत असं खोटं बोलत राहायचं. तेव्हा कला म्हणते तू काहीही काळजी करू नकोस, मी इथेच आहे, मी प्रत्येक वेळेस तुझी मदत करीन, आणि हे जास्त दिवस चालणारही नाहीये आणि मी आबांसोबत बोलून सर्व काही त्यांना सांगणार आहे. तेव्हा ती म्हणते, म्हणजे सेक्रेटरी म्हणते, मॅडम माझी नोकरी तर नाही ना जाणार? तुझ्या नोकरीला काहीही होणार नाही, ही माझी जबाबदारी. तेव्हा ती म्हणते, माझ्या घरच्यांची सर्व जबाबदारी माझ्याकडे आहे. आम्ही तिघी बहिणी आहोत, त्यामध्ये आमच्या आईबाबांची मी दुसरी मुलगी आहे. मोठ्या बहिणीने पळून जाऊन लग्न केलं आहे आणि लहान बहिणीचं शिक्षण पूर्ण व्हायचं आहे. त्यामुळे घरची सर्व जबाबदारी माझ्यावरती आहे आणि ही नोकरी गेली तर मी रस्त्यावरती येईल. कलाला लगेचच तिचं स्वतःचं दृश्य डोळ्यासमोर येतं. कला विचार करते, ही तर सेम टू सेम माझ्यासारखीच आहे. कला म्हणते, आता या मुलीला जेवढी काही मदत करता येईल तेवढी मदत मी करणार. सर्व डिझाईन मी कोणालाही काही न सांगता चोरून पूर्ण करेल. कला म्हणते, तू काळजी करू नकोस. तर आता त्या स्वामीनाथनच्या डीलमुळे कला रोज ऑफिसला येते आणि त्या मुलीला रोज मदत करते. त्यांचं असं चालूच राहतं. असं चालू असताना एक दिवस आबा ऑफिसमध्ये येतात आणि आबा कलाला केबिनमध्ये बोलवतात. कलाला बोलवल्याबरोबरच त्या तेथील एका माणसालाही बोलवतात आणि आबा म्हणतात, स्वामीनाथनच्या प्रोजेक्टवरील काम कुठपर्यंत आलंय कला? तेव्हा तो माणूस म्हणतो, आबा तुम्हाला माहीत आहे का, त्या डिझायनरपेक्षा आपल्या कला मॅडमच खूप इंटरेस्ट घेत आहेत आणि कलाताई या सर्वांमध्ये खूप मन ओतून काम करत आहेत. तेव्हा कला हादरते. कलाला वाटतं यांनी काही बघितलं की काय, म्हणजे त्या डिझाईन मी काढल्या आहेत. जर हा माणूस इथे काही बोलला तर खडूसला कळेल आणि मला आधी आबांशी बोलावं लागेल. त्यावरती तो माणूस म्हणतो, मी बघितलं ना, कलाताई स्वतः डिझाईन काढतात आणि त्या इतक्या सुंदर डिझाईन काढतात ना आबा, तुमचा विश्वासच बसणार नाही. आबा म्हणतात, काय? जा मग त्या सेक्रेटरीला बोलव. तेव्हा कला म्हणते, आबा तीच डिझाईन काढते, मी फक्त तिला सांगत असते, म्हणजेच मी तिला फक्त गाईड करते. तेव्हा अद्वैत म्हणतो, आबा ती आपली प्रोफेशनल डिझायनर आहे, तिची सर या कलाला काय येईल? तेव्हा कला म्हणते, आबा खरंच मला काही येत नाही, हा अद्वैत म्हणतोय तसंच आहे. इतक्यातच तिथे पिऊन येतो आणि तो सर्व डिझाईन घेऊन येतो आणि आबांपुढे ठेवतो. त्या डिझाईन पाहिल्यावरती अद्वैत म्हणतो, आबा या डिझाईन हिला जमणं शक्यच नाहीये. तेव्हा आबा म्हणतात, सुनबाई तू मदत केलीस ना, मग ठीक आहे, तुझं या प्रोजेक्टमध्ये लक्ष आहे हेच खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे तुला काय येतं काय नाही याचं तू टेन्शन घेऊ नको, तू तिच्या हाताखाली शिक. तेव्हा अद्वैत म्हणतो, आबा हिला काय कळणार आहे आणि ती या सगळ्यांमध्ये कुठे काय करणार आहे. तिथे कला विचार करते, याचं म्हणजे या खडूसचं काय चाललंय, हा सतत मला डॉमिनेट करतोय. तेव्हा कला आबांना म्हणते, आबा मी हळूहळू शिकेन. त्यानंतर अद्वैत बाहेर जातो. तेव्हा आबा कलाला विचारतात की कला तुला काय वाटतंय, स्वामीनाथनची डील पूर्ण होईल का? तेव्हा कला म्हणते, आबा तुम्ही टेन्शनच घेऊ नका, आत्तापर्यंत साठ टक्के डील पूर्ण आहे आणि चाळीस टक्के राहिली आहे आणि चाळीस टक्के डील पूर्ण करण्यासाठी आपल्याला पंधरा दिवस लागतील. त्यानंतर डिझाईन पूर्ण होतील आणि आपल्या कारागिरांना त्या डिझाईन्स दिल्यानंतर त्यामध्ये डायमंड हवे असतील आणि रंगसंगतीसुद्धा, आणि नुसती डिझाईन देऊन चालणार नाही. हुशार आबांच्या ही गोष्ट लक्षात येते की ज्या अर्थाने कला सांगत आहे त्यावरून असं लक्षात येतं की कलाने स्वतः हे काम केलेलं आहे, म्हणजे त्या डिझाईन्स कलानेच बनवल्या आहेत. त्यानंतर आबा अद्वैतला म्हणतात की अद्वैत, तू एक काम कर, तुझ्या सेक्रेटरीला बोलवून घे. त्यानंतर आबांनी सेक्रेटरीला बोलवल्यानंतर ते तिला प्रश्न विचारतात की बोल, किती काम पूर्ण आहे आणि किती राहिलं आहे, कधी होईल. तेव्हा कलाने जसं उत्तर दिलेलं असतं तसं उत्तर त्या सेक्रेटरीला देताच येत नाही, ती गुपचूप उभी असते. त्यानंतर आबा अद्वैतला म्हणतात की अद्वैत, ही मुलगी जेव्हा बाहेर जाईल तेव्हा तू गुपचूप कला आणि हिचं बोलणं ऐक. त्यानंतर जेव्हा त्या दोघीजणी बोलत असतात तेव्हा ती सेक्रेटरी कलाला म्हणत असते की कला मॅम, मला खरंच नाही जमणार. मला आता अद्वैत सरांनी जेव्हा प्रश्न विचारला होता पण त्या एकाही प्रश्नाची समाधानकारक उत्तरे मला देता आली नाहीत. त्यामुळे मॅडम तुम्हीच काहीतरी करा ना, या सगळ्यामध्ये माझी नोकरी जाऊ नये. पण असं किती दिवस चालणार आहे, तुम्ही मला डिझाईन बनवून देणं आणि मी खोटं खोटं बोलणं. तेव्हा कला म्हणते तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. ती सेक्रेटरी म्हणते आता नाही, मी आबांना जाऊन सगळं सत्य सांगते की त्या डिझाईन मी बनवल्या नाहीत. अद्वैत सरांनी मला खूप सारे प्रश्न विचारले, जर उद्या मला काही सांगता आलं नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तेव्हा कला म्हणते तू भिवू नकोस, मी तुझ्या नोकरीला काहीही होऊ देणार नाही. जोपर्यंत आबा आपली मदत करतात तोपर्यंत काहीही होणार नाही आणि हा माझा शब्द आहे. तेव्हा ती म्हणते खरंच मॅडम तुम्ही खूप ग्रेट आहात, तुम्ही चांदेकरांची सून असून सुद्धा एका एम्प्लॉयची एवढी काळजी घेता. त्यांचं हे सर्व बोलणं अद्वैतने ऐकलेलं असतं. तिथे अद्वैत विचार करतो, आबा म्हणतायत तेच खरं आहे, ही गाव दिसते तशी साधी नाहीये. कलाची हुशारी बघून अद्वैतला खूप मोठा धक्काच बसतो. त्यानंतर अद्वैत आबांना जाऊन सर्व काही सांगतो. अद्वैत म्हणतो की आबा खरंच ही कला डिझाईन बनवत आहे. आता सर्व सत्याचा खुलासा झाल्यावरती आबा कलाला बोलवतात आणि कला अद्वैतला समोरासमोर बसवतात. आबा म्हणतात की सोनबाई, काय प्रकार आहे हा? तेव्हा अद्वैत म्हणतो आबा मी हिचं सर्व बोलणं ऐकलं आहे. तिथे कला काही बोलत नसते. तेव्हा आबा म्हणतात अरे अद्वैत, मग तू कलावरती का चिडत आहेस? तुला तर तिचे आभार मानायला हवेत. बघ, आपल्या एम्प्लॉयला जे काम करता आलं नाही ते कलाने केलं आहे. आता हा आपला घरचा एम्प्लॉय कुठेही जाणार नाही. हा तुझ्यासाठी काम करेल आणि तुझ्या बायकोने हे सर्व काही घडवून आणलंय याचा तुला अभिमान असायला हवा. तू कलावरती चिडण्यापेक्षा तिचं कौतुक कर, असं म्हणत आबांनी कलाला चांदेकरांची एम्प्लॉय आणि तिचा स्वामीनाथन यांच्या डीलमध्ये खूप मोठा वाटा आहे असं अद्वैतला सांगितलेलं असतं. आणि आबांनी कलाला एम्प्लॉय बनवण्याचा खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. तर आता कला सर्व डिझाईन्स कशा बनवणार आणि सर्व परिस्थिती हँडल कशी करणार हे पाहणं खूपच रोमांचक असणार आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील येणारे ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.